हे बघा, असं पाणी झालं पाहिजे, बुडबुडे आले पाहिजे. आणि मग आता आपण ह्याच्यात हे ओतायचं. हे बघा, याला हलवायचं ना, हलवलं ना मग आतमध्ये ते कच्चपणा राहणार तसाच. जसं आता इकडची बाजू हे होईल ना, परत आपण थोड्या वेळाने पलटायची. आता ही आपण जाळी घ्यायची, त्यात आपण हे ठेवायचं, म्हणजे त्यातलं सगळं जे पाणी असेल ना ते खाली वितळलं पाहिजे पूर्ण.
ओके, पूर्ण ते सोकून घ्यायचं पूर्ण.
पाणी नंतर लाप नको आहे आपल्याला, म्हणजे सगळं कोणीही बनवू शकतो ते.
ओके. हां, म्हणजे समजा बायको कधी माहेरी गेले, हां, नवरा पण बनवू शकतो हे सोप्या पद्धतीमध्ये.
हा बायको, हा तर नवरा पण बनवू शकतो. हा आता असं आहे बघा, असं झालं पाहिजे चांगलं पैकी मस्त. आपले मसाले चांगले शिजलेले आहेत. ते चिटकले की काय मग.
चिपकलं नाही, डायरेक्ट धपाक करून पडलं रे.
हे बघा, मस्त असं वाटतं ना ते पनीर, मटर पनीर वाटतंय.
हां, अरे मटर पनीरच वाटतंय रे, असं वाटतच नाही.
हा आणि हे बघा वर तेल बस सुटलंय तरीसारखं.
तर्री आली आहे वरती मस्त.
हे बघा, आपली रेडी झालेली आहे मटर अंडा मसाला रेसिपी.
ओके. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आज आपण पुन्हा काहीतरी एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत, तेही अंड्यापासून. तर काय बनवणार आहे आज?
आणि मटर अंडा मसाला रेसिपी.
मटर अंडा मसाला रेसिपी. म्हणजे आपण हिरवे वाटाणे वापरणार आहोत त्याच्यामध्ये, आणि आपल्या अंड, आणि हे अंडा आज आपण वेगळ्या प्रकारे उकडवणार आहोत, ती या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हां,
तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करणार. बघा, आता 2 अंडी घेतलीत आपण. आता ह्याच्यात टाकणार आपण, फोडून टाकायची आहे पहिली अंडी. तुम्हाला त्याच्यावर जास्त अंडी घ्यायची असेल तर घेऊ शकता, जसं तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तशी.
तुमची जेवढी माणसं असतात त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता.
हां, आणि थोडंसं किंचितसं टाकायचं, कारण का ह्याच्यात ऑलरेडी मीठ असतं ना अंड्यात. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण फेटून घ्यायचं मीठ अंड
मीठ पिटून घ्यायचं.
नाही अंड चांगलं फेटलं पाहिजे.
हे बघा, असं पूर्ण झालं पाहिजे फेटून. आपण एक कढई घेतली आहे ज्याच्यात आपण आता करायचं आहे. गॅस पेटवायचा आणि आपल्याला 2च अंडी आहेत ना, म्हणून एकच ग्लास पाणी ओतायचं ह्याच्यात आणि गॅस फास्टवर करायचा, कारण का पाणी पहिले तापलं पाहिजे चांगलं. हे बघा, असं पाणी झालं पाहिजे, बुडबुडे आले पाहिजे. आणि मग आता आपण ह्याच्यात हे ओतायचं, हलवायचं नाही बिलकुल त्याला,
तसंच ठेवायचं.
हा तसंच ठेवायचं. हे बघा, याला हलवायचं ना, हलवलं ना मग आतमध्ये ते कच्चपणा राहणार तसाच. जसं आता इकडची बाजू हे होईल ना, परत आपण थोड्या वेळाने पलटायची, थोडं ते तुटणारच त्याच्याने.
म्हणजे पलटी होताना तुटणार ते, पण ते व्यवस्थित पलटी करायचं नाही तर शिजणार नाही ना व्यवस्थित, ते पिवळसर मग तसंच राहील.
हा पण हा तुटणार, हा हा शिजणार नाही. हा हे बघा, आता हे झालेलं आहे एका साईडने, आता दुसऱ्या साईडने आपण करूया. अंड्याला जास्त वेळ लागत नाही आपल्याला. आता एका साईडने अजून थोडा वेळ 2 मिनिटं सेकंद फक्त ठेवायचं, 2 सेकंद फक्त, जास्त वेळ, हा जास्त वेळ लगेच होतं ते.
2 सेकंद, जास्त वेळ ठेवायचं नाही, 2-3 मिनिटं असं नाही, लगेच होतं काय?
हा
ओके. हां, म्हणजे पाणी जसं उकळेल त्या हिशोबाने ते होऊन जाईल.
हा आणि थोडं फास्टच ठेवायचं थोडा वेळ होईपर्यंत. आता गॅस स्लो करायचा. हे बघा, असं पूर्ण झालेलं आहे. हे असे आपण उकडलं ना, ह्याच्याने विटॅमिन्स आपले कुठेच जात नाही.
आपण ते डायरेक्टली तव्यावरती फ्राय करून बनवतो, त्याच्याने कसं ते ऑइलने भाजल्यामुळे ते विटामिन्स त्याच्यातले निघून जातात ना, हे अशा रीतीने प्रॉपरली राहणार आणि हे कसं अंड चांगल्या रीतीने शिजलं पण जाणार.
हा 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 आता ही आपण जाळी घ्यायची, त्यात आपण हे ठेवायचं, म्हणजे त्यातलं सगळं जे पाणी असेल ना ते खाली वितळलं पाहिजे पूर्ण.
ओके, पूर्ण ते सोकून घ्यायचं पूर्ण.
हा पाणी नंतर लाप नको आहे आपल्याला,
ओके, फक्त ते अंडच हवं आपल्याला.
अंडा पाहिजे फक्त.
ओके, बघा अशा रीतीने ओतून घ्यायचं आतमध्ये.
हे बघा, असं झालं पाहिजे पूर्ण. पाण्यासाठी ना आपण एक टोप घेतलाय, त्यात पूर्ण पाणी खाली आलं पाहिजे पूर्ण.
पूर्ण हे गाळून घ्यायचं आपल्याला.
हा थोडा वेळ ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं.
हे किती वेळ ठेवायचं तरी हे?
हा हे बघा, आपल्याला पहिली प्युरी बनवून घेते मी, कारण का आता नंतर अंड्याला लागणार आपल्याला प्युरी.
जास्त वेळ नाही ना?
मग 2 टॅमॅटो आहेत, आणि काजू 4-5 काजू टाकायचे,
जास्त गरज नाही.
नाही जास्त करायचं. हे बघा अशी प्युरी झाली पाहिजे, पण पूर्ण सॉफ्ट बोलतात ना, सॉफ्ट सारखीच झाली पाहिजे ते.
ओके, त्याच्यामध्ये म्हणजे असं काही राहिलं नाही पाहिजे, बारीक झालं पाहिजे पूर्ण.
हां, काजू बिजू काहीच नाही राहिलं पाहिजे. हां, पूर्ण बारीक. हे बघा आता आपल्याला लागणार आहे अंड, जे आपण बनवलं ते पाण्यापासूनचं. वाटाणे 50-100 ग्रॅमच असणार आहे वाटाणे, जास्त नाही. 2, हां, कारण का अंडी 2च आहेत ना आपल्याकडे, म्हणून मी हां कमी घेतली.
आपल्याला जास्त पाहिजे तर जास्त लोकांना खायचं असेल तर हां, त्या हिशोबाने क्वांटिटी कमी घेतली.
2 कांदे आहेत, थोडी कोथिंबीर आपल्याला गार्निश करण्यासाठी, आणि ही काजू आणि टॅमॅटोची प्युरी आहे, आणि आलं लसूण पेस्ट आहे.
ओके
मेन आलं लसूण पेस्ट ते आम्ही रेडीमेड वापरतो. हे बघा पहिलं स्टार्टिंगला गॅस स्लो ठेवला आहे, त्याच्यात 2 चमचे तेल आहे, जरा थोडं गरम होऊन दे, मग आपण कांदा टाकायचा त्याच्यात,
ओके, मग कांदा आणि जिरं
जिरं टाकणार, जिरं. तेल आता तापलेलं आहे, आपण कांदे टाकायचे पहिले, त्याच्याबरोबरच जिरं अर्धा चमचाच टाकायचं आपल्याला, आणि आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा.
एकदम एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत बनवते ना.
हां, साध्या पद्धतीत हो, म्हणजे सगळं कोणीही बनवू शकतो ते.
ओके, हां, म्हणजे समजा बायको कधी माहेरी गेले, हां, नवरा पण बनवू शकतो हे सोप्या पद्धतीमध्ये, जास्त त्याच्यामध्ये एकदम घुसायची गरज नाही, बरोबर की नाही?
हां, बायको, हां, तर नवरा पण बनवू शकतो. हां हां, बरोबर
हां, म्हणून ही शिकवून ठेवते मला की उद्या कधी गेली माहेरी की बनवायला ना.
बनवायला. आणि चांगलं जरा हे झालं पाहिजे, आलं लसूण चांगलं बोलतात ना,
काय काय तिखट झालं पाहिजे, चांगलं शिजलं पाहिजे चांगलं.
नाही शिजलं पाहिजे चांगलं, हां चांगलं शिजलं पाहिजे.
ओके, चांगलं बघा, शिजलं पाहिजे व्यवस्थित,
आणि थोडा गॅस फास्ट ठेवायचा, हे जरा शिजलं पाहिजे ना, जिरं चांगलं झालं पाहिजे ना, पूर्ण लालसर नाही करायचं, थोडाफार.
लालसर होईपर्यंत करायचं ना ते? नाही, हलकासा हलकासा.
हां, आता आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत, ते चांगले जरा शिजून घ्यायचे, चांगले उकडले पाहिजे, म्हणजे नरम झाले पाहिजे चांगले. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, उकडेपर्यंत ठेवायचं आपण चांगलं. हे बघा आता आपण बघूया मटर कसं शिजलंय.
गरम आहे. हे बघा, असं शिजलं पाहिजे.
मटर एकदम मस्त शिजले आहेत चांगल्या रीतीने.
हां,
काही काही मटरला वेळ लागतो शिजायला.
वेळ लागतो आणि काय काय मटर आहेत ना पटकन 2 मिनिटात पण शिजतात.
आता आपल्याला शिजायला किती 10 मिनटं तरी गेली ना, 10 मिनटं लागली मटर चांगल्या रीतीने शिजायला.
10 मिनिटं लागली. आता त्याच्यात आपण ही प्युरी टाकायची, आपण जी बनवली आहे ना ती प्युरी टाकणार.
ही प्युरी टाकायची आता, काजू आणि टोमॅटोची प्युरी आहे ना, बाकी काय नाही ना त्याच्यात.
हां, नाही बाकी काय नाही. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
चल,
त्यात आपण अर्धा चमचा हळद, लाल तिखट थोडंसं टाकायचं आपल्याला.
लाल तिखट मसाला.
हां, लाल तिखट. आणि मेन म्हणजे मीठ कमी टाकायचं, कारण का आपण अंड्यात टाकलेलं ना, म्हणून जास्त नाही टाकायचं. आणि कलर येण्यासाठी आपण काश्मीरी मिरची पावडर टाकायची कलरसाठी, त्याच्याने कलर चांगला येतो. आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं आपण. आणि थोडा वेळ तरी पण वाफेवर ठेवायचं, कारण का हे शिजले पाहिजे ना मसाले सगळे चांगले. आता हे थोडा वेळ वाफेवर ठेवूया आपण, 5 मिनिटं, जास्त जास्त वेळ 5च मिनिटं ठेवायचं, 5 मिनिटं.
जास्तीत जास्त 5 मिनटं.
आता असं आहे बघा, असं झालं पाहिजे चांगलं पैकी मस्त. आपले मसाले चांगले शिजलेले आहेत ते. आता त्यात आपण जे अंड बनवलेलं ना ते आता ह्याच्यात टाकायचं. चिटकलं की काय मग
चिपकलं नाही, डायरेक्ट धपाक करून पडलं रे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
एकत्र जॉईन झालं वाटतं सगळं ते.
हां, म्हणून असं मस्त आहे की मिक्स करायचं.
अजून चांगल्या रीतीने बारीक करायचं, चांगला स्मॅश करायचं ते, असे मोठे मोठे तुकडे.
हां, जास्त स्मॅश नाही करायचं, मग टेस्ट नाही राहणार, ते बुर्जी टाईप होणार मग. थोडं तरी असं पनीर सारखं दिसलं पाहिजे ना थोडंफार त्यात, पनीर सारखं. मग पनीर, हा मग पनीर खायची इच्छा होणार नाही ना अंडा खायचं असेल तर.
पनीरसारखं. हां
थोडं आपण आता कस्तुरी मेथी टाकायची, चांगलं काय म्हणतात त्याला, सुगंध येण्यासाठी.
हां बरोबर.
थोडी कस्तुरी मेथी, थोडा आपलं मॅगी मसाला, थोडासा किंचित जास्त नाही टाकायचा, तिखट नाही झाला पाहिजे ना आपल्याला.
तुमच्यावर आहे मॅगी मसाला टाकायचा की नाही.
हां,
या आमच्या बाईसाहेब मॅगी मसाला जरा आवडतो त्यांना टाकायला.
मॅगी मसाल्याशिवाय चैन नाही पडत ना. मी आता मॅगी बंद आहे ना म्हणून मी मॅगी मसाला ह्याच्यात टाकते अशा प्रकारे. आणि गरम मसाला मेन म्हणजे गरम मसाला टाकायचा.
गरम मसाला टाकायचा,
हां, थोडासा, त्याच्याने टेस्ट चांगली येते आणि गरम मसाल्याने पण.
थोडा फ्लेवर येतो चांगला ना.
हां, आता ही ढवळून घ्यायचं आपण, चांगलं मिश्रण चांगलं करून घ्यायचं, एकजीव केलं पाहिजे आपण,
काय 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 करायला पाहिजे?
एकजीव करायचं सगळं.
एक जीव.
हां, आपलं आता सगळं मसाले टाकलेत ना, थोडे ते एकजीव झाले पाहिजे. हे 2 अंड्याची आहे म्हणून एवढीशी झाली, 4 अंड्याची थोडी जास्त होते.
थोडी जास्त झाली असते ना क्वांटिटी, मग आपल्याला वाटाणे पण जास्त लागले असते त्या हिशोबाने.
हां, आम्ही काही माणसं 2च खाणार आहेत. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, जरा ते मसाले आता टाकलेत ना ते चांगले झाले पाहिजे.
चांगले मिक्स व्हायला पाहिजे ना व्यवस्थित.
हां, मिक्स झाले पाहिजे आणि थोडे शिजले पाहिजे ते मसाले.
मग तरी किती वेळ? 5 ते 5
5 किंवा 10 मिनिटं आपल्यावर आहे. आपल्याला 5 मिनिटं ठेवायचे, 5 मिनिटं 10 मिनिटं ठेवायचे ठेवा.
जेवढं जास्त ठेवाल तर मग ती ग्रेव्ही हे होऊन जाईल ना, सुकी होऊन जाईल.
हां, नाही सुकी नाही, ती थोडी ग्रेव्हीच ना, कारण आपण पाणी ओतलंय ना त्याच्यात थोडंसं म्हणून.
ओके ओके. हां
हे बघा मस्त असं वाटतं ना ते पनीर, मटर पनीर वाटतंय.
हां, अरे मटर पनीरच वाटतंय रे, असं वाटतच नाही.
हां, आणि हे बघा वर तेल बस सुटलंय तरीसारखं.
तर्री आली आहे वरती मस्त.
आता चांगलं मिक्स करूया आणि मस्त गार्निश करूया जरा कोथमीरने,
कोथिंबीर गार्निश करूया.
आणि मग ती जरा हे ढवळून ठेवूया कोथमीर. हे बघा आपली रेडी झालेली आहे मटर अंडा मसाला रेसिपी.
ओके.
आता गॅस घालवून टाकायचं मस्त, आणि थोडं हे ठेवायचं, मग चांगली अजून होते ना.
चांगली वाफेवर अजून हे होईल.
हा, वाफेवर. चला आता आपण ते चव घेऊया, कसं बनवलं ते बघूया. मीच
<laughs> ताटली बाजूला सरकवते.
बघूया आता कशी आहे.
खूप छान आहे, तिखट पण कमी आहे, मस्त झालेलं.
म्हणजे कोणीही खाऊ शकतं.
हां, लहान पोरं पण खाऊ शकतात, अगं त्यांच्यासाठी चांगलं आहे उलट शरीरासाठी.
हां हां, प्रोटीन मिळणार याच्याने.
आणि वाटाणे पण चांगले शिजलेले आहेत, तिखट नाही काय नाही. ज्यांना तिखट पाहिजे असेल त्यांनी मसाला थोडा जास्त टाकला तरी चालेल.
आणि आपण कसं ते तव्यावर आपण फ्राय करतो तेव्हा प्रोटीन निघून जातात अंड्यातले. आपण आता ह्याच्याने फ्राय करतोय म्हणजे अशा रीतीने आपण केलं तर प्रोटीन राहणार, ते उकडून आपण हे केलं ना.
प्रोटीन आहे.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तुम्हाला कशी वाटली, कुठली रेसिपी होती?
मटर अंडा रेसिपी मसाला मसाला
मटर अंडा मसाला, मटर अंडा मसाला रेसिपी होती. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि I hope तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका, आणि जर माहितीपूर्वक वाटली असेल व्हिडिओ तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका, आणि नवीन जर कोण्या चॅनलवर असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
शेअर केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
चला तर मग आपण असे छान छान व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर स्वस्थ राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग बाय बाय.
बाय.